फिजिक्स वाला वेडा आहे. खरंच म्हणावं लागेल की फिजिक्स वाला वेडा आहे. कशामुळं? कारण याचं स्टेटमेंट बघा काय आहे. JEE आणि नीट ची तयारी ही 11वी पासून, 11वी 12वी पासून नाही होत, तर ती 6वी 7वी 8वी पासूनच होती. पण हे कोणावर अवलंबून आहे? ज्या त्या विद्यार्थ्यांच्या पालकावर अवलंबून आहे. कशामुळं? कारण ते पालक त्या विद्यार्थ्यासाठी कोणता निर्णय घेतात हे यावर अवलंबून आहे. कारण विद्यार्थ्याला काही केलं तरी अभ्यासाचा कंटाळा येत असते, पण पालकच असतात जे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊ शकतात. ताडकळसमध्ये फिजिक्स वाला आला आणि गुरुला म्हणाला की गुरु तुम्ही काय करा, दोन दोन वर्ग एकत्र बसून शिकवा, 2 तासात 4 विषय शिकवा, 15-15 मिनिटं नीटची तयारी होऊन जाते. बरोबर आहे ना? म्हणजे 6वीला 15-15 मिनिटं दररोजचं सायन्स शिकवलं, इंग्लिश शिकवली, 7वीला पण 15 मिनिटं इंग्लिश शिकवलं, 15 मिनिटं विज्ञान शिकवलं, तरी पण पालक गप्पच. कशासाठी? फक्त नाही नाही सरनं पहिली ते पाचवी शिकवलेलं आहे, मग आता सरला कसं नाराज करावं. पहिली ते पाचवीच्या पुण्याच्या बेसवर 6वी 7वी 8वीला पाप करायचे. हे कोणी शिकवलं? सर्वात महत्वाचं आहे की पुढच्या स्पर्धेमध्ये आपला विद्यार्थी टिकणं, आणि त्यासाठी आपल्याला आपल्या विद्यार्थ्याचं सायन्सचं बेसिक आणि इंग्लिशचं बेसिक पूर्ण करणं आवश्यक आहे. विनाकारण भावनिक होण्यात, आमचे सर आमचे सर आमचे सर म्हणण्यात अर्थ नाही. आता मी 9वी 10वीला विद्यार्थ्यांना शिकवतो आणि नंतर 10वी नंतर म्हणतो की 11वी 12वीला माझ्याकडेच या, मी तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री बायो आणि नीटची तयारी करून घेतो. किती जण थांबतील माझ्याकडं? साहजिकच थांबणार नाहीत आणि मी पण थांबून घेणार नाही. कशासाठी? कारण मला माहित आहे की माझा विद्यार्थी हुशार आहे आणि त्याला नेमकं कुठं पाठवायचं. ज्या ठिकाणी मला काय करता येईल, माझ्या विद्यार्थ्याची पुढची प्रोग्रेस दिसेल त्या ठिकाणी मी त्याला पाठवून देईल. हे एका चांगल्या शिक्षकाचं कर्तव्य आहे की आपल्या हुशार विद्यार्थ्याला पुढच्या अभ्यासासाठी आणखीन चांगल्या क्लासेसमध्ये पाठवणं, स्वतःहून सांगणं, न की विद्यार्थ्याला धरून ठेवणं. मी शिकवतो, माझ्याकडे वेळ नाही, माझ्याच्यानं शिकवणं होत नाही, माझ्याच्यानं एका वेळी एक क्लास घेणं होत नाही, तरी पण मी प्रत्येक वर्ग प्रत्येक वर्ग पुढचा पुढचा वर्ग मी शिकवतो म्हणालो. याचा अर्थ काय करायचं? फक्त लेकरं बसून ठेवायचे, त्यांना शिकवणं हो अथवा न हो. तर मग हे माणूस वेडाच आहे ना. हे जे म्हणायला की 6वी 7वी 8वीला बेसिक सायन्सचं पक्क पाहिजे, सायन्सचेच 3 विषय झाले पाहिजे, फिजिक्स केमिस्ट्री बायो, म्हणजे एका विज्ञान विषयाच्या 3 ब्रांचेस आहेत, त्या 3 शाखांमध्ये त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. हे म्हणणारा चुकीचाच आहे. उलट याच्यापेक्षा आणखी एक भारी गुरु आहे ताडकळसमध्ये, जो म्हणतोय की एका विषयाचे 3 विषय नाही झाले पाहिजे, 3 वर्ग एकत्र बसून शिकले पाहिजे, तेही 15-15 मिनिट. यापेक्षा दुर्दैव काय शकते ताडकळसचं? आपण पहिलीपासून एकत्रच शिकत आलो. आता हिंमत वाढत वाढत 6वीवरून 7वीवर गेली, 7वीवरून 8वीवर गेली. आता 8वी 9वी, 8वी नंतर 9वी आणि 10वीचे क्लास मी एकत्र घेतो, चालते ना? यापुढं आपण ताडकळसचा ट्रेंडच करू आणि हे जे शिकवायला येतं ते मूर्ख येतं असं समजू, आणि इथून पुढे 8वी 9वी 10वीचे क्लास मी पण एकत्रच घेतो.
कारण एकत्र बसवल्यावर 15-15 मिनिटं शिकवल्यानंतर जर विद्यार्थ्यांचं चांगलं होत असेल तर मला पण तेच करावं लागेल. आता इथून पुढं मी पण ताडकळसच्या प्रथेनुसार सगळे क्लास एकत्र बसून एका गोदामात बसूनच शिकवतो. माझ्याकडे पण मोठा हॉल आहे, त्याच्यामध्ये 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी एकत्र बसवतो आणि शिकवतो. म्हणजे चार चार बॅच एकदाच बाहेर काढायच्या. कशाला ताण घ्यायचा? कशाला एका एका बॅचला एक एक विषय एक एक तास द्यायचा? एका विषयाला एक तास देईपर्यंत दोन तीन वर्ग एकत्र बसवायचे आणि एकदाच दोन तीन विषय शिकून टाकायचे. म्हणजे मास्तरही मोकळा आणि विद्यार्थीही मोकळे. नेमकं करायचंय काय? ताडकळसला न्यायचंय कुठं? हे आपण का ओळखून घेत नाहीये? जर ताडकळसला बाहेरच्या स्पर्धेबरोबर जगायचं असेल, व्यवस्थित स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, तर तुम्हाला जगाच्या नुसार योग्य ते निर्णय घ्यावे लागतील. भावनिक होऊन किंवा मी शिकवतो, मी शिकवतो म्हणल्यानं जमणार नाही. त्या शिक्षकाकडे वेळ किती आहे, तो कोणत्या बॅचला किती वेळ देऊ शकतो, कोणती बॅच किती वेळ शिकवतो, कोणता विषय कसा शिकवतो, याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. फक्त बसवलं म्हणजे शिकवलं असं होत नाही किंवा गुंतवलं म्हणजे शिकवलं असं होत नाही. नुसतं लिहायला देऊनही अभ्यास होत नाही. तर त्या विद्यार्थ्याचा प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. नाही तर मग यांच्या जागी त्यांनाच ठेवावं लागेल, जे तीन तीन वर्ग एकत्र बसून शिकवतात. कन्सेप्टच कळत नाही की पहिली ते पाचवी मध्ये पण तेच चालू आहे. काय नेमकी मजबुरी आहे ताडकळसची की एकत्र वर्ग असले तरी पण पालक हू का चू करत नाही? नेमकं कुठपर्यंत न्यायचं हे? मी पण आता आठवी, नववी, दहावीचे कंबाईनच क्लास घेतो. जे 9 तास द्यायचेत ना, ते 3 तासातच आटपतो. विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्गाला, प्रत्येक विषयाला वेगवेगळा तास, वेगवेगळा वर्ग देऊन माझं नुकसान व्हायलं. दोन वर्ग, दोन विद्यार्थी असो, एक विद्यार्थी असो का चार विद्यार्थी असो, एक तास त्या वर्गाला कंपल्सरी देणंही देणं आहे. तुम्ही दोन विद्यार्थी जरी शिकवले तरी ते सेपरेटच शिकवावे लागतील, तरच त्या विद्यार्थ्यांचा बेस पक्का होईल. त्यांना 11वी 12वीला सायन्स अवघड जाणार नाही आणि नीट परीक्षेतही त्यांना चांगले मार्क पडतील. नाहीतर ह्या सरला येडं म्हणावं लागेल. बरोबर आहे ना? आपले सर शाने. आणि हे मी 2018-19 पासून सांगत आहे की ताडकळसमध्ये शाळेसारखी शाळा करा. ट्युशन वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे वेगवेगळ्या वर्गामध्ये बसून घ्या. मात्र सगळे पालक मान्यच करायला तयार नाहीत. कोणाला भेटलं की हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, करतो करतो. किती दिवस आणखीन, किती दिवस मागासले पण ठेवायचंय आणि किती दिवस भावनिक व्हायचंय?